ॲक्चुअली डायरेक्ट सेलिंगचे 7 बेसिक फंडे आहेत, बेसिक नियम आहेत, की ज्याच्यावर डायरेक्ट सेलिंग आधारित आहे. ज्यामध्ये appreciation, celebration, motivation, education, demonstration, determination, devotion ह्या 7 बेसिक गोष्टी आहेत, की ज्याच्यावर डायरेक्ट सेलिंग आधारित आहे. आणि सगळ्यात जास्त डेमॉन्स्ट्रेशनवर भर दिला जातो, कारण तिथून सुरुवात होते. आता डेमॉन्स्ट्रेशन जो दिखता है वो बिकता है, साधी गोष्ट आहे. मग तुम्ही प्रॉडक्ट दाखवला, प्रॉडक्ट सेल होईल, बिझनेस दाखवला, बिझनेस सेल होईल, तुम्ही अचिव्हमेंट दाखवली, अचिव्हमेंट सेल होईल. पण गडबड इथं काय आहे की डेमॉन्स्ट्रेट करताना जे आहे ते शो केलं पाहिजे, ते विकलं गेलं पाहिजे, तेच दाखवलं गेलं पाहिजे. पण बऱ्याच वेळा या इंडस्ट्रीमध्ये दोन गोष्टी आम्ही पाहिल्यात की ओव्हर डेमॉन्स्ट्रेशन होतं, काही ठिकाणी अंडर डेमॉन्स्ट्रेशन होतं. ओव्हर डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे काय की मी IT फील्डमध्ये होतो, मला 25,000 महिना मिळायचा, वर्षाला मी 2.75 लाख रुपयाचं पॅकेज घ्यायचो. हे मी जेव्हा लोकांना सांगायचो की मी 2.75 लाख रुपये कमवत होतो आणि स्टील मी या फील्डमध्ये आलो, एक एक्झाम्पल सांगतोय. तर माझी डाऊनलाईन मार्केटमध्ये बोलताना काय सांगणार की यांना महिन्याला 2.75 लाख रुपये मिळत होते, ते सोडून हे या इंडस्ट्रीमध्ये आले. बेसिकली उद्देश चांगला आहे, पण जे आहे ते सुद्धा कमी नाही आहे. आज जर वर्षाचं जर 2-3 लाखाचं पॅकेज सोडून एखादा माणूस एखाद्या इंडस्ट्रीमध्ये येतोय, तर त्याने नक्की त्यामध्ये काहीतरी पाहिलंय. पण ती सुद्धा मोठी गोष्ट असताना मधल्या माणसानं एक मेडिएटर motivationमध्ये तो हे सांगून जातो की सरांनी महिन्याचे 2.75 लाख रुपये सोडलेले आहेत. तर डेमॉन्स्ट्रेट व्हायला पाहिजे, लोकांपर्यंत पॉझिटिव्ह मेसेज जायला पाहिजे, बट जसा आहे तसा गेला पाहिजे. कारण जे आज मार्केटमध्ये लोकांना खरंच खरं वाटत नाही तर खोटं बोलण्याची गरज नाही आहे, बट ते motivationमध्ये होऊन जातं. मग या गोष्टी चुकीच्या आहेत. मग याच्यामध्ये ओव्हर डेमॉन्स्ट्रेशनमध्ये कधी काय होतं की इकॉनॉमी गडबडून जाते. त्याचं रिझन असं आहे की समजा मला 25,000 रुपये माझा या इंडस्ट्रीमध्ये माझा पेआउट निघाला, मी 25,000 रुपये कमवल्यानंतर मी लगेच 50,000 EMIवाली गाडी घेतली किंवा मी काहीतरी एक खर्च वाढवून ठेवला, तर गॅरंटेड माझं फायनान्शियल कॅल्क्युलेशन बिघडणार आहे आणि मग माझं कामावरचा फोकस पूर्ण EMI maintain करण्यावर जातो आणि गडबड फायनान्सची होत राहते. तर याच्यापासून आपण वाचणं फार गरजेचं आहे. श्रीमंती दाखवण्याच्या नादात गरीब होणं म्हणजे ओव्हर डेमॉन्स्ट्रेशन, जे नेटवर्किंगमध्ये बऱ्यापैकी लोकं ही चूक करतात. आणि काही लोकं जे अंडर डेमॉन्स्ट्रेशन करतात, ज्याच्यामध्ये तुम्ही पोचला 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख रुपयाला आणि अजून पण ती लाईफस्टाईल तुम्ही मेंटेन करत नाही, कारण हा धंदा नेटवर्किंग आहे. याच्यामध्ये तुमचा मोठा कारखाना, तुमचे 1000 एम्प्लॉई असं काही दिसत नाही. दिसतं काय तर तुमची अचिव्हमेंट. मग जे आहे, जसं आहे, जेवढं आहे तेवढं दिसलं पाहिजे, हे मात्र खरं आहे. ना ओव्हर डेमॉन्स्ट्रेट झालं पाहिजे, ना अंडर डेमॉन्स्ट्रेट झालं पाहिजे. रिफ्लेक्ट होणं फार महत्त्वाचं आहे. जे काही तुमची अचिव्हमेंट आहे, जो काही तुमचा रिझल्ट आहे, तो पुढे जाणं फार गरजेचं आहे.
राईट? तर याच्यामध्ये तुमचं मग फायनान्शियल मॅनेजमेंट गडबडत नाही. आता हे फक्त नेटवर्क मार्केटिंगमध्ये होतं का? असं नाही आहे. मार्केटमध्ये सुद्धा असं होतं की एखाद्यानं शेजारच्या पोरीचं लग्न छान केलं म्हणून मग मी पण कर्ज काढतो आणि माझ्याही एकुलत्या एक मुलीचं लग्न आहे म्हणून मी सगळे पैसे उडवतो आणि मी भिकारी होऊन बसतो. तर हे फक्त नेटवर्क मार्केटिंगचा विषय असं नाही आहे. पण जर तुम्हाला तुमच्या पैशाचं गणित व्यवस्थित नाही कळालं, कुठे किती खर्च करायचं, किती दाखवायचं, दाखवण्याच्या नादात किती बुडायचं, हे जर तुम्हाला कॅल्क्युलेशन नाही कळालं तर तिथं सुद्धा तुम्ही लॉसमध्ये जाऊ. मला एवढी गोष्ट माहिती की नेटवर्क मार्केटिंगमध्ये तुम्ही अचिव्हमेंट केली, तुम्हाला माहिती की इथं तुमची फॅक्टरी, तुमचं हजार बसणार नाही आहे, म्हणून तुम्ही जे काही अचिव्हमेंट करता ती रिफ्लेक्ट होण्यासाठी तुम्ही एखादी गाडी घ्यायला पाहिजे का? तर घ्यायला पाहिजे. कधी घ्यायला पाहिजे? जेव्हा योग्य वेळ होईल त्यावेळेला घ्यायला पाहिजे. पण हे विसरून चालणार नाही की गाडी आल्यानंतर जेवढी हवा होते त्याच्यापेक्षा जास्त गाडी ओढून नेल्यावर हवा होते. आणि मग कोणतरी एक 2 टक्क्याचा एक इन्फ्लुएन्सर येतो आणि तो तुमचं आमचं माप काढायला सुरू करतो इंटरनेटवर. कोणीतरी येतं, आपल्या रील्स बनवतं, कोणीतरी येतं आणि मग सांगतं की अरे नेटवर्क मार्केटिंगमध्ये पोट भरलं जात नाही. खरं तर या माणसाचं सुद्धा पोट आपल्याच रील बनवून भरलं जातं आहे, आपल्याच इंडस्ट्रीवर त्याचंही दुकान चाललेलं आहे. पण त्याला ही जी संधी आपण देतोय ती आपली चूक आहे, जी ओव्हर डेमॉन्स्ट्रेट करून मार्केटमध्ये जाते. करेक्ट? तर कुणी उद्या आपल्यावर बोट करायला नाही पाहिजे, असं डेअरिंग व्हायला नाही पाहिजे वाटत असेल, आणि मुळात दुसरं काय म्हणतोय ते खड्ड्यात गेलं, आपलं गणित बिघडू नाही वाटत असेल, तर आपण प्रॉपर डेमॉन्स्ट्रेट केलं पाहिजे. ओव्हर डेमॉन्स्ट्रेट किंवा अंडर डेमॉन्स्ट्रेट नाही झालं पाहिजे. बेसिकली जास्त चूक ओव्हर डेमॉन्स्ट्रेशनचीच होते, तर त्या चुका नाही झाल्या पाहिजे याची आपण काळजी घेऊया. आणि एवढ्या सुंदर 25,000 करोडच्या इंडस्ट्रीला भारतातल्या अनएम्प्लॉयमेंट आणि अंडर एम्प्लॉयमेंटच्या मेजर प्रॉब्लेमला आपण बाहेर काढूया.
वापरून
Thank you very much.